श्री गणेशाय नमः. डोळे बंद केले म्हणून संकटे जात नाही, संकटे आल्याशिवाय डोळे उघडत नाही. राग आल्यावर थोडं थांबलं आणि चुकल्यावर थोडं नमलं तर जगातील अनेक समस्या दूर होतील. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांच्या सुंदर विचाराने आजच्या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. त्यामुळं निश्चितच आजचा हा दिवस तुमचा छान जाणार आहे. तसेच स्वामींच्या कृपेनं तुमच्या जीवनामध्ये येणारा प्रत्येक क्षण हा नक्की स्वामीमय असणार आहे, तसेच आनंदी असणार आहे, तुमच्या मनासारखा असणार आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामींचे हे सुंदर विचार नक्कीच तुमच्या मनातील अनेक समस्यांचे निराकरण करण्याचे कार्य करणार आहेत. स्वामींचे हे विचार आपल्या मनाला नक्कीच शांतता देणार आहेत, आपल्या मनाला स्थिर करण्याचं कार्य करणार आहेत आणि आपल्या मनातील जे असंख्य वादळे आहेत त्यांना नक्कीच शांत करतील. स्वामींचे हे विचार आपल्याला आपल्या मनाला दिव्यता देण्याचं, आपल्या मनाला धन्यता वाटण्याचे कार्य करणार आहेत. स्वतःला शोधण्याचा आणि स्वतःची पूर्तता करण्यासाठी पुढे जाण्याची हीच एक योग्य वेळ आहे. आता स्वतःचे जीवन नव्याने जगण्यासाठी सज्ज व्हा. आपले प्रत्येक पाऊल आपल्याला एक नवीन दिशेकडे घेऊन जात असते. आपल्याला आपले आरोग्य सध्या चांगले नाही, आपल्या आयुष्यात पैशाची कमतरता भासत आहे, अनेक प्रसंगी दुःख पीडा पाहाव्या लागल्या आहेत. तुमच्या जीवनामध्ये अनेक दुःख आले आहेत, कारण की प्रत्येक दुःख, प्रत्येक धडा काहीतरी तुम्हाला शिकवून जात असतं. स्वामींची ही परीक्षा घेण्याची वेळ आहे, त्यामुळं ह्या कठीण प्रसंगामधनं तुम्हाला पुढे जायचं आहे. कधी कधी असं वाटतं की जणू काळही आपल्यावरती रागवलेला आहे, पण आता निराश होण्याची वेळ नाही. आता कोणीही तुमचे नुकसान करू शकणार नाही, तुमचे जीवन बदलण्यास वेळ लागणार नाही. समस्या आपोआप दूर जातील, तुमचे शत्रू पराभव स्वीकारतील आणि तुमचं नाव दूर दूरपर्यंत पोहोचेल. लवकरच तुम्ही आर्थिक अडचणीतनं मुक्त व्हाल, तुमचं आयुष्य समृद्ध होईल. तुमच्यावरती ज्या लोकांची वाईट नजर असते त्यांची नजर आता खाली येण्याचं कार्य स्वामींची ही शक्ती करणार आहे. तुमच्यावरती जे तुम्हाला घालून पालून बोलतात त्यांच्यावरती आत्ता नक्कीच जरब बसणार आहे. तुमच्यावरती जे वाईट विचार करतात, तुमच्याविषयी वाईट बोलतात, त्यांचे तोंड आता नक्कीच बंद होणार आहे. तुमच्या जीवनामध्ये एक आशेचा किरण आता निर्माण होणार आहे. तुमच्या जीवनामध्ये जे तुम्ही सहन केले आहे त्या सहनशक्तीची वेळ आता संपलेली आहे. त्यामुळं स्वामींचे हे विचार तुम्ही ऐकले आहेत. स्वामी आता तुमच्यावरती नक्कीच प्रसन्न होणार आहेत. तुम्ही जर स्वामी समर्थावरती श्रद्धा ठेवत असाल, स्वामींचे हे विचार ऐकत असाल, स्वामींचे असीम भक्त असाल तर swamismarthmaziaai या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तसेच स्वामी आई मी तुझे बाळ आहे हे लिहायला विसरू नका.
कुणालाही जे मिळत असतं ते प्रत्येकाच्या कर्मानुसार मिळत असतं. त्यामुळं कुणालाही त्याच्या कर्मापेक्षा जास्त आणि त्याच्या नशिबापेक्षा जास्त मिळत नाही. त्यामुळे आपले कर्म सुधारण्याचा प्रयत्न करा, आपल्या कर्मावरती विश्वास ठेवा. आपले आचरण असे असले पाहिजे की आपल्यामुळं कोणालाही त्रास होता कामा नये, आपल्यामुळं कोणाच्याही डोळ्यामध्ये अश्रू येता कामा नाही. कारण की जर तुमच्यामुळे एखाद्याच्या डोळ्यामध्ये अश्रू येत असतील तर त्या अश्रूंचा हिशोब परमेश्वर आज न उद्या तुमच्याकडनं नक्कीच घेणार आहे. त्यामुळं तुम्ही आपल्यामुळं कुणालाही त्रास होणार नाही या गोष्टीकडं गांभीर्याने लक्ष द्या. मनुष्याला अहंकार नसावा, फक्त समाधान असावे. अरे या अहंकारामुळेच मनुष्य 84 लक्ष योनीमध्ये फिरत राहतो. मोक्ष मार्गावर चालायचं असेल तर मनुष्याला अहंकार नसावा. कुणावरही आंधळा विश्वास नको. जोपर्यंत आम्ही आहे तोपर्यंत कोणीही तुमचं काही वाकडं करणार नाही. त्यामुळे तुम्ही कोणावरतीही आंधळा विश्वास करू नका, कारण की जे आपले असतात तेच आपला घात करत असतात. त्यामुळं तुम्ही विश्वास टाकताना आपलं कोण आणि परकं कोण यातील भेद ओळखा आणि स्वामी माऊलीवरती सर्व आपलं सोडून, त्यांच्यावरती सोडून तुम्ही आपलं कार्य करत राहा. प्रामाणिकपणे कार्य करत राहा. तुम्हाला एक दिवस त्या प्रामाणिकतेचं फळ तुम्हाला स्वामी माऊली नक्कीच देतील आणि तुमच्या जीवनामध्ये असणारे जे अंधकार आहे त्या अंधकाराला नक्कीच दूर करण्याचं कार्य स्वामी समर्थांची ही शक्ती करणार आहे. स्वामी समर्थांच्या ह्या विचाराशी जर तुम्ही सहमत असाल तर swamisamarthmaziaai या यूट्यूब चॅनलला नक्कीच एकदा लाईक करा, बेल आयकॉनला नक्कीच क्लिक करा. अरे शिष्याने गुरुशी एकनिष्ठ असावं, कितीही संकट आली तरी गुरुची कास सोडू नये. संकटे पूर्व कर्मामुळे येतात, गुरुकृपेमुळे संकटाला सामोरे जायची शक्ती मिळते. त्या संकटातून लवकरच सुटका सुद्धा गुरुकृपेमुळे होत असते. गुरु माऊली हे आपल्याला वाईट विचार कधीच सांगत नाही. ते आपल्या भक्ताची नवेचे आशेकिरण होण्यासाठी, भक्ताला सुधारण्यासाठी, भक्ताचे जे जीवन सुधारण्यासाठी नक्कीच प्रयत्नशील असतात. त्यामुळं जीवनामध्ये गुरु असणं हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. शरीरापेक्षा मन श्रेष्ठ आहे, मनापेक्षा बुद्धी श्रेष्ठ आहे, पण त्या बुद्धीपेक्षा सुद्धा आत्मा हा श्रेष्ठ आहे. त्यामुळे आत्मा हा ईश्वराचा अंश आहे. त्यामुळं आपला आत्मा शुद्ध करण्याचा प्रयत्न करा. त्यामुळं आपलं मन नक्कीच शुद्ध होईल आणि स्वामींचे हे विचार नक्कीच आपल्या मनामध्ये स्थिर व्हायला आपल्याला मदत होईल. स्वामी नेहमी आपल्या भक्तांसाठी, त्यांच्या दुःखासाठी, त्यांच्या इच्छेसाठी काही ना काही करत असतात. पण आपल्याला भक्ताला सुद्धा स्वामींसाठी काहीतरी त्याग करणं गरजेचं असतं. भक्ताने स्वामींची श्रद्धा आणि मनामध्ये विश्वास ठेवून स्वामींची भक्ती करणं गरजेचं असतं. परमेश्वराला फक्त आणि फक्त आपल्या भक्ताची भक्तीच आवडत असते. त्यामुळं आपण त्यांची भक्ती करणं हे गरजेचं असतं आणि आपल्या मनामध्ये प्रामाणिकतेचा भाव असणं सुद्धा अति गरजेचं असतं. समाधानी राहा, सुखी व्हाल, भक्ती करा, मुक्ती मिळेल, ध्यान करा, ज्ञान मिळेल, प्रार्थना करा, प्रगती होईल, मीपणा सोडा, मोठे व्हाल, सहाय्य करा, सोबत मिळेल, दान करा, धन मिळेल, त्याग करा, आत्मानंद मिळेल, श्रम करा, सुख मिळेल. या विचारांशी जर तुम्ही नक्कीच सहमत असाल तर स्वामी आई मी तुझे बाळ आहे हे लिहायला विसरू नका. जिथे सर्व असमर्थ तिथे फक्त आणि फक्त स्वामी समर्थ. ज्या ठिकाणी विज्ञानाची प्रांत संपते तिथून भगवंताची प्रांत सुरू होत असते. चेहऱ्यावरचे तेज पाहून भान हरपते, स्वामी चरणी मन सहज दृढ होते. क्षणोक्षणी वाटे स्वामी नामांचा आधार, स्वामी संग धरता कोण राहील निराधार. बंद केलेले नयन माझे चित्तरूप बघुनी तुझे, स्वामी तिन्ही जगाचा तू मायबाप आहे या जनाचा. जाणले समर्था तुम्ही माझ्या मनीचे भाव, म्हणूनच ओटावर असते केवळ स्वामी समर्थांचे नाव. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचे हे सुंदर विचार तुम्ही शेवटपर्यंत ऐकलेत, त्यामुळे निश्चितच आजचा हा तुमचा दिवस छान जाणार आहे. तसेच तुम्ही आत्तापर्यंत जर swamisamarthmaziaai या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करून ठेवा. यामुळे आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येण्यास मदत होईल. श्री स्वामी समर्थ.